त्यामध्ये संवाद करतील, बोलतील, फक्त तुम्ही ते ऐका. त्याने काय होईल, तेची उपदेश होती, तेणे कष्ट नष्ट होते. त्यांच्या बोलण्यातून एखादा असा काहीतरी धागा तुम्हाला मिळतो की तुमच्या अडचणींचं त्याच्यामध्ये काहीतरी उपाययोजना असते. आणि म्हणून असा कोणत्याही प्रकारे कारण नसताना शंका उगाळत बसणारा मनुष्य जर कोणी असेल, नुसता बसलाय असेल, ती सेवा केली, फक्त बसला, शंका कुशंका न विचारता फक्त सांगतील तो उपदेश ऐकला, असे कोणी व्यक्ती जर समजा कधीच गेले त्या संतांच्या जवळ, तर वासुदेव म्हणे संत संगे करीती पसंत.
म्हणे सांग संत पसंत, संग करीती पसंत, वासुदेव संत. खूप छान आहे, म्हणजे याचं निरूपण खूप छान आहे ते की. आणि मग आम्ही त्याला त्यासाठी माणिकप्रभू महाराजांचं उदाहरण द्यायचो. माणसं वृत्ती कशी असते, श्रीमंती, वैभव, चांदीची ताटं. पण गुरु काय सांग म्हणजे त्यांच्याविषयी जाऊन बसण्यापेक्षा सगळं त्या वैभवाकडेच लक्ष. मग त्या माणसाची गोष्ट आहे ना की तो म्हणाला की एकदा तिथे सहस्रभोजनं चालायची रोजची, आणि मग हा गेला बाप श्रीमंती बघून. मग त्या जेवायची वेळ झाली, त्यांनी सगळे जेवायला बसले. माणिकराव म्हणाला, अहो तुम्ही जेवायला बसले. त्याला काय वाटलं की जर या लोकांना चांदीची ताट पकवान नाही तर महाराजांच्या बरोबर जेवलं तर काय असेल. पहिली झाली, दुसरी झाली, तिसरी झाली, सगळे झाले तरी यांनी विचार प्रत्येक पंक्तीला म्हणायचे, अहो तुम्ही जेवून घ्या, नाही नाही मला अजून अवकाश आहे. मग शेवटी ज्या वेळेला सगळ्यांची झाली खात्री केली, मग ते म्हणाले चला तुम्हाला माझ्यावर यायचं ना, झोळी टाकली खांद्यावर, आपल्याला पाचघरी भिक्षा मागायला जायचंय. भिक्षा मागितली आणि पाण्यात बुडवली आणि ती खायला लावली. म्हणून संतांची संगतीला संगत महत्वाची, पंगत महत्वाची नाही. संगतीचा महिमा जो आहे तो एवढ्यासाठी आहे. आणि ही अगदी चरित्रातली गोष्ट माणिक प्रभूंची. म्हणजे म्हणून माणसाने गुरूंचं ऐकावं, गुरूंसारखं वागू नये, अनुसरण करावं.
थोडक्यात अनुसरण करावं, अनुकरण करू नये.
हा, अनुसरण करावं. सांगितलेलं ऐकलं की संपलं.
आणि एक आता माझा त्यातला अनुभव असं सांगतो की संत किंवा गुरु जर रागवले तर तो राग नसतो, तो आशीर्वाद असतो.
हो, बरोबर आहे.
आता ह्याच्यातला माझा अनुभव असं सांगतो की मी MA संगीत करत होतो, तर आम्हाला प्रोजेक्ट करायला सांगितला होता विद्यापीठाने. आणि असं हे होतं की तुम्ही संगीत MA संगीत करतात, त्यामुळे संगीताला अनुसरून जो काही विषय आहे तर तो तुम्ही. आता मी म्हटलं आम्ही संगीत शिकतो म्हणजे काही विशारद झालो म्हणून सरांनी सांगितलं MA करा, म्हणून आम्ही MAच्या भानगडीत पडलो. आता याला अनुसरून कोणतं, मग आमच्या तिथल्या सरांनी सांगितलं, अहो तुम्ही म्हणे कुलकर्णी सर तुम्ही कीर्तन करतात ना, मग कीर्तन हे संगीताशीच हे जोडलेलं आहे, तर तुम्ही कीर्तनातला कुठलाही विषय घेऊ शकता.
बरोबर आहे. हो.
मग म्हटलं बरं झालं तुम्ही म्हटलं मला सांगितलं. मग मी कीर्तनातली नवविधा भक्ती घेतला विषय, हा, तर त्याच्यावरती मी प्रोजेक्ट करायचं ठरवलं.
वा वा.
आता त्याच्यावरचे माहिती गोळा करावी लागते. प्रोजेक्ट म्हणजे काही नुसती म्हटलं आपल्याला कॉपी करायची नाही, तर अभ्यास म्हणून काय करायचं. तर म्हणून सोनगीरला गेलो होतो. तर महाराजांना सांगितलं की महाराज मी असा असा विषय घेतला आहे. तर म्हटलं हो चांगलं आहे, तुम्हाला काही अडलं तर मला विचारा बरं का म्हणाले, मी सांगेन तुम्हाला याच्यातलं. बरं म्हटलं. आता तेवढाच तो विषय झाला. मग आता तो विषय तेव्हा करायला घेतला, मग आठवलं महाराजांनी आपल्याला सांगितलं होतं की तुम्हाला काही असलं तर मला विचारा, मी तुम्हाला सांगेन म्हणून. मग महिना दोन महिन्यानंतर गेलो सोनगीरला परत एकदा असंच, आणि म्हटलं महाराज असं असं मी तो विषय घेतला आहे, तर तुम्ही मला काही सांगा ना, ह्याच्यावरती मी काय लिहू, कसं हे. मग तेव्हा महाराजांनी काय करावं, तुम्हाला काय वाटतं त्यांनी काय करावं? ते एकदम माझ्यावर उखडले, काही सांगत नाही म्हणे मी, जा तुम्हाला जे करायचं ते करा.
बरं.
म्हणजे मी कधीच त्यांना एवढं चिडलेलं पाहिलं नाही.
<chuckles>
आणि माझं वाक्य पूर्ण होताच मी काही सांगत नाही, तुम्हाला वाटेल ते करा, मी नाही काही सांगणार. आणि मला तेव्हा थोडंसं हे झालं की आपल्यावरती कधी महाराज असे रागवले नाही आणि एकदम असं झटकून कसं काय दिलं, मी खूप बेचैन झालो. पण महाराजांनी एका कथेत सांगितलं होतं की जेव्हा गुरु आणि संत रागवतात तेव्हा ते रागवणं नसतं, तो आशीर्वाद असतो. हिलाही चुटपुट, हे म्हणे महाराज असं कधी बोलले नाही ना, आज असं काय बोलले, कदाचित ह्याच्यातनं काहीतरी चांगलं निघणार आहे.
हं.
गंमत अशी की तो प्रोजेक्ट पूर्ण झाला आणि तो विद्यापीठात पहिला आला.
अरे वाह!
क्या बात है!
जय हो.
<chuckles> खरं आहे.
म्हणजे आणि दुसरं असं की व्हायवा घेणारे जे परीक्षक होते ते विदर्भातले कुठले तरी होते, त्यांनी बाकीच्या विद्यार्थ्यांना इतकं सोलून काढलं त्या व्हायवावरून की त्या प्रोजेक्टवरून असं तसं, आणि आमच्या आधीचे पुष्कळ विद्यार्थी तर अर्धवट परीक्षा देऊन सोडून पळूनच गेले त्या धाकाने की हा माणूस फार खतरनाक आहे फार. मी म्हटलं आलोय जळगावला तर एवढं पण भाडं खर्च करून विद्यापीठात, काय आता उखळात डोकं घातलंय तर दोन धप्पे कमी बसतील जास्त बसतील, जाऊ तर खरी.
तुटो का फुटो.
शिरलो. आणि जेव्हा त्यांना तो प्रोजेक्ट दिला आणि आता बोला म्हणे तुम्ही काय काय केलं याच्यावर, आणि मी जेव्हा घडघड घडघड आणि ते एक एक पान उलटून बघत होते आणि त्यांच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन सगळे बदलायला लागले.
वाह, वाह!
आणि मग त्यांनी ते हे केलं आणि मग हात जोडले माझ्यासमोर, घडलेलं सांगतो तुम्हाला, हात जोडले म्हणे तुम्हाला एक विनंती आहे, सांगा ना, यातली एक कॉपी मला देता का?
क्या बात है!
<laughs> अरे वाह!
<laughs> मग?
हो दिली. म्हटलं आता एक विद्यापीठाला द्यायची होती आणि एक म्हटलं मी माझ्याकरता, पण काही हरकत नाही म्हटलं, माझ्याजवळ जी एक्स्ट्रा आहे ती मी तुम्हाला देतो. आणि म्हणे चालेल. मग नंतर आमचे प्राध्यापक तिथले पत्की सर होते, ते मला म्हणाले अहो काय तुमचं भाग्य म्हणे, याने या भडव्याने म्हणे इतरांना इतकं फाडून खाल्लं आणि तुम्हाला म्हणे विनंती केली म्हणे त्यांनी, झालं.
<laughs>
तर तेव्हा त्यांनी मला परीक्षकांनी सांगितलं की तुमचा हा प्रोजेक्ट PhDच्या लेव्हलचा झाला, हो
क्या बात है!
जय.
तुम्ही याच्यावर PhD का करत नाही, असं तिथल्या तिथे मला परीक्षकांनी विचारलं. मला तो आश्चर्याचा सुखद धक्काच मी म्हटलं हे काय, म्हणजे हे जे आहे ना की सहज बोलतात पण ते इतकं परिणामकारक होतं.
बरोबर आहे.
मग तेव्हा मी हिला म्हटलो की बघ, तेव्हा आपल्याला जे जाणवलं होतं तर ते केवढं हे असतं.
हां. बरोबर आहे. बरं.
तुम्ही जे म्हणतात ना ते गुरुजी.
थोडक्यात त्यांना पुढचं दिसलं आणि हे इतर जे कोणी झापणार असतील तर त्यांनी महाराजांनी त्यांच्याऐवजी तुम्हाला झापून घेतला आणि त्यांचा जो गोडपणा होता तो तिकडे ट्रान्सफर करून दिला.
हो आहे ते. हो.
नाही.